सह्याद्री अतिथीगृहावर आरक्षण समितीच्या सदस्यांची व राज्यातील नेते मंडळीची, प्रमुख नेते मंडळीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एक समिती नेमण्याचं आश्वासन दिलं. समिती गठीत होईल आणि त्यावर आम्ही निर्णय घेतो असं सांगितलं. तो निर्णय समाजाच्या उपोषणकर्त्याला व समाजाच्या कुठल्याही घटकाला मान्य नाही. त्या
या महाराष्ट्र सरकारचा, अरे ह्या तिघांचं करायचं काय? या तिघांचं करायचं काय?
गाजर गाजर गाजरावर करा.
हक्काचं कोण म्हणतोय देत नाही? कोण म्हणतोय देत नाही?
फसव्या सरकारचा जाहीर निषेध. गाजर दाखवू सरकारचा जाहीर निषेध. अरे सरकारचं करायचं काय? आरक्षण आमच्या हक्काचं.
व राज्यातील नेते मंडळीची, प्रमुख नेते मंडळीची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये एक समिती नेमण्याचं आश्वासन. तो निर्णय समाजाच्या उपोषणकर्त्याला व समाजाच्या कुठल्याही घटकाला मान्य नाही. या राज्य सरकारने पुन्हा एकदा आम्हाला धनगर समाजाला आरक्षणाचं गाजर दिलेलं आहे. हे गाजर त्यांना येणाऱ्या त्या विधानसभेला त्याचं काम करून दाखवेल, एवढं निश्चित मी तुम्हाला सांगतो. राज्य
महाराष्ट्र सरकारचा, सरकारचा, या महाराष्ट्र सरकारचा, अरे ह्या तिघांचं करायचं काय? या तिघांचं करायचं काय?
अरे गाजर दाखवू सरकारचं करायचं काय?
आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही?
कोण म्हणतो देत नाही? राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट.
फसव्या सरकारचा जाहीर निषेध. फसव्या सरकारचा जाहीर निषेध. गाजर दाखवू सरकारचा जाहीर निषेध. अरे.